ठाण्याचा उत्सव म्हणून अल्पावधीतच सन्मानाची जागा घेतलेल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या 11व्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिव्हलची काल उत्साहात सुरुवात झाली. कला, संस्कृती, संगीत क्षेत्रात जगभरात ठसा उमटवणाऱ्या एकापेक्षा एक सरस कलावंतांचे पुढे 4 दिवस परफॉर्म होणार असून अनेक करमणुकीचं दालन आणि खाद्यसंस्कृतीचा राबता इथे वाढणार आहे. आणि विद्युत रोषणाईमुळे उपवन तलावाला एक वेगळीच नजाकत प्राप्त झाली असून 4 दिवस ठाणेकरांना ही अनोखी मेजवानी घेता येणार आहे. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिव्हलचे संचालक राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, अनाहिता सरनाईक, कश्मीरा सरनाईक, अरुणकुमार सुवर्णा, सिंघानिया स्कूलच्या प्रिन्सिपल रेवती श्रीनिवासन, शास्त्रीय गायिका पद्मश्री शुभा मुदगल, बासरीवादक विवेक सोनार, आशा डोंगरे, विमल भोईर, जयश्री डेव्हिड, संदीप पाटील, MCHIचे ठाणे क्रेडाईचे अध्यक्ष जितेंद्र मेहता, रोना ग्रुपचे राजन बांदेलकर, उद्योजक रत्नाकर शेट्टी, राजेंद्र साप्ते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान उद्घाटन सोहळ्याची ठाण्यातील विविध शाळांतील 15 विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची आणि कलाकारांच्या विट्रीटनं झाली. गणपती मंदिराजवळ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. जवळच उभारण्यात आलेल्या अँपी थिएटरमध्ये क्लासिकल नृत्याविष्कार तर तरंग रंगमंचावर शास्त्रीय गायिका शुभा मुदगल यांच्या गायनाला सुरुवात झाली. शेजारी मुद्रा मंचावर आसामी नृत्यानं सुरुवात झाली. केरळी कलाकारांचे पारंपरिक नृत्याविष्कारानं सर्वांची मनं जिंकली. जवळच विरासत स्टेज उभारण्यात आला असून इथे ठाण्यातील विविध कला संस्कृतींचा आविष्कार सादर होतोय. तर बॉलिवूड स्टेजवर आज अभिजित भट्टाचार्य यांच्या मधुर गायनानं संस्कृती आर्ट फेस्टिव्हलला रंगत येणार आहे.